श्री तीर्थक्षेत्र अयोध्या येथील श्रीराम मंदिराच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त सांगली येथे संपन्न होणाऱ्या श्री राम कथा व नाम संकीर्तन सोहळ्यासाठी सांगली नगरी सज्ज झाली आहे. सांगली येथील भव्य कल्पद्रुम मैदानावर भव्य दिव्य अयोध्या मंदिराची तसेच सभामंडपाची आणि कीर्तन ज्ञानपीठाची तसेच गोशाळेसह इतर सर्व व्यवस्थेची तयारी पूर्ण झाली आहे. शनिवार दिनांक 18 जानेवारी 2025 पासून संपन्न होणाऱ्या सोहळ्यासाठीची आवश्यक ती सर्व तयारी पूर्ण करण्यासाठी या सोहळ्याचे प्रकल्प कार्याध्यक्ष श्री मनोहरजी सारडा काकाजी, स्वागत अध्यक्ष श्री रावसाहेब पाटील, श्री रमाकांत घोडके भाऊ, सचिव हब श्री लक्ष्मण भाऊ नवलाई, श्री राहुल ढोपे पाटील, श्री ओम प्रकाश झंवर, श्री RB Patil, Shri Pramod Lad, Shri Kallappa Sutar, Shri Sagar Mane, Shri Anil Mandhanya, Shri Ramniwas Bajaj, Shri Shitalnath Patil यांनी तसेच संयोजन समितीच्या सर्व मान्यवर सदस्यांनी या सोहळ्यासाठीच्या सर्व प्रकारच्या व्यवस्थेसाठी अपार कष्ट घेतले आहेत. शनिवार दिनांक 18 जानेवारी 2025 सांगली येथील श्रीराम मंदिर चौकातील श्रीराम मंदिरापासून कलश शोभायात्रा या कलश शोभायात्रेचे मुख्य यजमान श्री मोहन जंगम यांच्या उपस्थितीत सर्व वारकरी दिंड्या तसेच ढोल ताशांच्या गजरात सांगली येथे उभारलेल्या अयोध्या नगरीपर्यंत निघणार आहे. या भव्य दिव्य शोभायात्रेत सर्व क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. प्रसंगी आपणा सर्व भाविक भक्तांचीही उपस्थिती प्रार्थनीय आहे. या कलश शोभायात्रेत आपण सर्व भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आपणा सर्वांना संयोजन समितीच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे. प्रसंगी माहिती देताना आमच्या न्यूज चॅनेल बोलताना संस्थेचे सचिव श्री लक्ष्मण भाऊ नवलाई म्हणाले,
जय जय श्रीराम, जय जय रामकृष्ण हरी. आज या ठिकाणी दक्षिण शिवाजीनगर परिसरामध्ये कल्पद्रुम क्रीडांगण अयोध्या नगरीमध्ये गेल्या 2-3 महिन्यापासून श्री रामकथा नामसंकीर्तन सोहळा समितीच्या वतीनं जय्यत तयारी करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न चालू होते. आज तारीख 16 या ठिकाणी संपूर्ण श्रीराम मंदिर, संपूर्ण असणारं मंडप व्यवस्था, संपूर्ण या पूर्ण मंडपाची पूर्ण जी व्यवस्था आहे ती या ठिकाणी आज अखेर पूर्ण होत आहे. उद्या या ठिकाणी सकाळी ठीक 8:30 वाजता श्री संभाजी भिडे गुरुजी यांच्या शुभहस्ते या ठिकाणी ध्वजारोहणाचा समारंभ संपन्न होणार आहे. यावेळेला अनेक संत महंत या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. ध्वजारोहणाच्या नंतर या ठिकाणी दुपारी 5 ते 6 या वेळेमध्ये हरिपाठ संपन्न होणार आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी सायंकाळी 7 ते 9 या वेळेमध्ये कीर्तन संपन्न होणार आहे. त्यामुळे सांगलीकरांना आमची कळकळीची विनंती आहे. पूर्ण तयारी पूर्ण झालेली आहे. हरिभक्त पारायण मनोहर सरडा काकाजी यांच्या नेतृत्वाखाली गेल्या वर्षभरातून चाललेली तयारी आज या ठिकाणी पूर्ण होत आहे. उद्यापासून सांगलीकरांनी याचा आनंद घ्यायचा आहे. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
नाही, हे असं वेगवेगळं दिसते.
कलर एकसारखाच आहे, लाईट.